घनदाट जंगल होते, जिथे विविध प्रकारचे प्राणी आनंदाने राहत होते. त्या जंगलात एक चपळ आणि खेळकर ससा राहत होता. तो रोज जंगलात उड्या मारत फिरायचा, विविध ठिकाणं शोधायचा आणि निसर्गाचा आनंद घ्यायचा. त्यांच्या मैत्रीची सुरुवात. एके दिवशी तो जंगलात फेरफटका मारत असताना त्याला एका नाल्यातून मदतीचा आर्त आवाज ऐकू आला. आवाज फारच घाबरलेला आणि असहाय वाटत होता. ससा क्षणभर थांबला, कान टवकारले आणि आवाजाच्या दिशेने धावत सुटला. जेव्हा तो नाल्याच्या कडेला पोहोचला, तेव्हा त्याला एक भटक्या डॉग पाण्यात अडकलेला दिसला. तो पाण्यातून बाहेर पडण्यासाठी धडपडत होता, पण शक्ती क्षीण झाल्यामुळे त्याला बाहेर येता येत नव्हतं. सशाच्या कोवळ्या मनाला हे पाहून खूप वाईट वाटलं. त्याने तत्काळ डॉगला बाहेर खेचले. डॉग फारच थकल्यासारखा दिसत होता. भिजलेला, थरथरत असलेला डॉग सशाकडे कृतज्ञतेने पाहत होता. त्या क्षणापासून त्यांची घट्ट मैत्री सुरू झाली. जंगलात डॉगचा कोणीही नव्हतं, त्यामुळे त्याने सशाला आपला मित्र मानले. ते दोघेही आता रोज जंगलात फिरायचे, उड्या मारायचे, एकत्र खेळायचे आणि कधी बागेत जाऊन आनंद घ्यायचे. त्यांच्या आयुष्यातला एक भीषण क्षण. एके दिवशी संध्याकाळच्या वेळी ते दोघे नेहमीप्रमाणे खेळता खेळता जंगलाच्या बाहेर आले. समोरचा रस्ता ओलांडण्यासाठी ते पुढे सरसावले. पण दुर्दैवाने त्या रस्त्यावरून एक मद्यधुंद माणूस भरधाव वेगाने गाडी चालवत येत होता. तो इतका नशेत होता की त्याला समोर काहीच दिसत नव्हतं. ससा आणि डॉग काही समजून घेईपर्यंतच गाडी वेगाने त्यांच्या दिशेने आली आणि एका क्षणात धडकल्यासारखी वाटली. त्या अपघातात डॉग गंभीर जखमी झाला, तर ससाच्या पायाला दुखापत झाली. कसंबसं ते तिथून बाहेर पडले, पण डॉगची जखम अत्यंत गंभीर होती. दोघांच्या मैत्रीचा शेवट आणि सशाचे दुःख. ससा सतत त्याची काळजी घेत होता, त्याला उबदार ठेवत होता, खायला देत होता, पण त्याच्या जखमा फारच वाढल्या होत्या. शेवटी दुसऱ्या दिवशी पहाटे डॉगने शेवटचा श्वास घेतला. सशाच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्याचा लाडका मित्र त्याला सोडून गेला होता. सशाने डॉगसाठी जंगलात एक जागा निवडली, तिथे खड्डा खोदून त्याला सन्मानाने पुरले. त्याने डॉगच्या आठवणींना स्मृतिचिन्ह म्हणून तिथे सुंदर फुल लावली. पण त्याच्या मनात दुःखाची सावली होती. तो नेहमी त्या ठिकाणी येऊन आपल्या मित्राच्या आठवणींमध्ये हरवून जायचा. या कथेतून आपण काय शिकलो?
ही कथा आपल्याला शिकवते की मद्यपान करून गाडी चालवणे किती घातक ठरू शकते. एका निष्पाप जीवाने आपला जीव गमावला, एक मित्र पोरका झाला. म्हणूनच नेहमी जबाबदारीने वाहन चालवा आणि आपल्या आजूबाजूच्या प्राण्यांची काळजी घ्या. मैत्री ही सर्वात मोठी संपत्ती असते, तिची किंमत फक्त ती गमावल्यावर कळते.